चला तर मंडळी, आज बनवूया वालाची भाजी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मी आजचं जेवण काय ह्याच्यामध्ये ही वालाची भाजी दाखवली होती, तर मला बरेच कमेंट आले की ताई या भाजीची रेसिपी दाखवा, म्हणून मी आज तुम्हाला ही वालाची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी मोड आलेले वाल घेतलेले आहेत, पाव किलो इतके वाल आहेत. आता इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात घालायचं आहे तेल. इथे मी दोन चमचे इतके तेल घालत आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे राई. राई थोडी तडतडली की आपल्याला घालायचं आहे जिरं. आता याच्यामध्ये घालायचे आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता कांदा घालायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिटं कांदा छान ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. एक चमचे इतकी पेस्ट घातलेली आहे मी. ही पेस्टही आपल्याला कांद्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता अर्ध्या ते एक मिनिटानंतर याच्यात घालायचा आहे टोमॅटो. इथे मी मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोही आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. दीड ते दोन मिनिटांनी टोमॅटो छान मऊ पडलेला आहे. आता त्याच्यात घालत आहे मी पाव चमचा हळद आणि दोन चमचे इतका आगरी मसाला. तुम्ही तुमच्या घरात जो मसाला वापरता तो घालू शकता आणि मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घालायचे आहेत. हे मसाले आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिटं छान परतवून झालं की मसाल्यांचा घमघमाट सुटतो. आता याच्यामध्ये घालायचे आहेत हे सोललेले वाल. आता हे वालही या मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. वाल शिजायला थोडा वेळ लागतो. या जागी जर पावटा असता तर पावटा लवकर शिजला जातो, तर वाल शिजायला आहे ना थोडासा वेळ लागतो. छान असं परतवून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाहीये, कोमट किंवा गरमच पाणी घालायचं आहे. वाल बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे. आता छान उकळी आली की त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचे आणि गॅस मंद करून घ्यायचे आहे. मी तीन ते चार मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. वाल शिजायला वेळ लागतो बघा, तीन ते चार मिनिटांनी एकदम हे होत नाहीये, तर चार तुकडे झालेले आहेत, म्हणजे अर्ध कच्चं शिजलेलं आहे. आता याच्यात मी घालत आहे शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता पुन्हा याच्यावर मी झाकण देऊन ठेवत आहे. आता तीन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. पुन्हा तीन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आपले वालही शिजलेले आहेत आणि शेवग्याची शेंगही जवळजवळ शिजलेली आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण आणि इथे मी अर्धा चमचा इथे गरम मसाला पावडर घातलेला आहे. सुकं खोबरं मी भाजून त्याचं वाटण तयार केलं होतं ते घातलेलं आहे. छान ढवळून घ्यायचं. पुन्हा याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली शेंगही शिजलेली आहे आणि वालही छान असे शिजले गेलेले आहेत. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी आपली वालाची भाजी तयार आहे. तर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी वालाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.